नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हा सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. तर आज मी निघाली आहे फलटणला. तर चला तर मग बघूयात. आणि आता मी, सोनू, डॅडी आम्ही एवढंच चाललेलो आहे फलटणला. तर चला आणि जाऊयात, कारण की खूप उशीर झाला आहे, लवकर पोहोचायचं होतं. माझं एक शूट आहे तिकडे, ते कंप्लीट करायचं आहे आपल्याला. तर चला तर मग स्टे ट्यून, ब्लॉग कंटिन्यू बघा, कुठे सुद्धा स्किप करू नका. आणि त्याचबरोबर चॅनलला जर काही नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
ताईला सांग ना, ताईला.
चल लको येती. लकू, आई आणि दादा घरी येतात. होय लकू, बाय लकू, बाय बाय. मी चालले गाडीतनं, चालले मी गाडीतनं. ह्याच एस टीनी आधी आम्ही यायचो, म्हणजे ही वेगळी एस टी आहे, आमची वेगळी असायची एकदम, ती पत्रपत्राची एस टी असायची. त्या एस टीने आम्ही फलटणला उतरायचो, फलटणवरून मग मोहोळला यायचो. कधी कधी वडापणे सुद्धा. पण आता सर आता पण मुलं शाळेत कशी जातात ते, आमची यात्रा होती पण त्यांची स्कूल चालू होती आणि त्यांची एक्झाम पण चालू होती, त्यांना काही सुट्ट्या नव्हत्या. ते बिचारे आपले काय करायचे, सकाळी यात्रा करायचे आणि परत जायचे पेपरला. मग पेपरवरून येऊन परत त्यांचा मग एन्जॉय सुरू झाला. आणि नेमकी काल म्हणजे की काल यात्रा संपली आणि आज त्यांचे पेपर संपतात, म्हणजे त्यांना जास्त एन्जॉय करायला नाही भेटला एवढा. तर काय करणार, जसं त्यांचं काय टाइम टेबल आला असेल त्यानुसार त्यांच्या एक्झाम चालू होत्या. आता फलटणला जायचंय. ऊन भयंकर आहे इकडं. खाली ऊन कमी असेल ना, जास्त आहे खाली ऊन जास्त आहे सगळे म्हणतात ते. इकडं थोडं कमी आहे. आता कळेल खाली गेलो काय टेम्परेचर आहे, काय हाल हवा आहे. जेव्हा पावसाळा असतो ना त्यावेळेस हे सगळं असं हिरवगार एकदम निसर्गरम्य वातावरण, एकदम दुसरं महाबळेश्वरच दिसणार, एकदम असं छान छान हिरवगार असं वातावरण दिसतं. पण आत्ता उन्हाळा म्हणाल ना तर तुम्हाला कुसळ्यांशिवाय काही सुद्धा दिसणार नाही. आणि आत्ता जे तुम्हाला आता तुम्ही म्हणाल तर कुठला डोंगर दाखवला तर डोंगर नाहीये, तो आहे किल्ला. तो म्हणजे की किल्ले संतोषगड आहे तो. सातारा जिल्ह्यामध्ये भरपूर असे किल्ले येतात. संतोषगड असेल, वर्धनगड असेल, अजिंक्य तारा, वारुगड, अजून भरपूर असे किल्ले आहेत. वासोटा आहे पण येतो. म्हणजे किल्लेच किल्ले आहेत साताऱ्याला, म्हणून तर साताऱ्याला राजधानी म्हटलं जातं.
पावसाळ्यात तुम्ही एनी टाईम इकडे या, तुम्हाला खूप भारी वाटेल. पण उन्हाळ्यात ऊन इतकं असतं की अक्षरशः बाहेर म्हणजे की जो सकाळी किती आठ वाजेपर्यंतच वातावरण ठीक असतं, आठ नंतर आठ ते संध्याकाळच्या चार वाजेपर्यंत घराच्या बाहेर कुणी सुद्धा पडत नाही, कारण की ऊनच तेवढं असतं. काल आमची यात्रा होती, तर यात्रेमध्ये आम्ही खाली गेलो होतो आणि बाराचं बाराच म्हणजे टाईम बारा झाला असेल आणि त्यावेळेस एवढं ऊन होतं आणि सगळे रथाचं दर्शन घ्यायला आले ते, त्या आजींना सहनच झालं नाही, ऊन सोसलंच नसेल की त्या तिथं डायरेक्ट चक्कर येऊन पडल्या. की नशीब तिथे गाड्या होत्या की त्यांनी पटकन लगेच गाडीत घातलं आणि दवाखान्यात घेऊन गेले. ऊन खूप डेंजर आहे आणि आता सांगितलं पण आहे काहीतरी तीन चार दिवस उन्हाची खूप लाट असणार आहे. थंड पाणी पिऊ नका, नॉर्मल पाणीच प्या. थंड पाणी प्याल तर आणखीन तरी तुम्हाला त्रास होईल असं सांगितलंय. नमस्कार, तर आत्ता आपण आलेलो आहोत फलटणमध्ये आणि फलटण म्हणलं की निंबाळकर आले आणि त्याचबरोबर आत्ता आपण ज्या वाड्यामध्ये जाणार आहोत तो वाडा आहे तो म्हणजे की राणी सईबाई यांचा वाडा आणि त्यांचं हे माहेर ते म्हणजे की फलटण. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्व सर्वात पहिल्या पत्नी म्हणजे की राणी सईबाई यांचा हा वाडा आणि त्यांचं हे माहेर. तर चला तर आपण आज जाऊयात आणि हे हा जो वाडा आहे तो बघूयात.
तर चला तर आता आपण हा वाडा पाहणार आहोत. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांची सासरवाडी आणि छत्रपती संभाजी महाराजांचं हे आजोळ आणि खरंच खूप सुंदर असा हा वाडा.
तर ह्या मागच्या साईडला बघू शकता, हा आहे सईबाई राणीचा वाडा आणि त्याचबरोबर इकडच्या साईडला आहे राम मंदिर. तर चला तर आपण दर्शन घेऊया.
फलटणला रामनगरी म्हणून देखील ओळखलं जातं आणि त्याचबरोबर फलटणमध्ये रामयात्रा ही खूप मोठी यात्रा असते आणि छानसं असं आतमध्ये गेले, इतकं मंदिर मला आवडलं ना, ते दगडी बांधकाम, ते स्ट्रक्चर आणि तो थंडावा आणि छानसं असं रामांचं सुद्धा दर्शन झालं. जय श्रीराम. आणि खरंच एक पॉझिटिव्ह एनर्जी असते. मंदिर बंद होतं पण ठीक आहे, मी बाहेरनंच दर्शन घेतलं. नंतर पूर्ण मी मंदिर फिरायला सुरुवात केली. बघू शकता पूर्ण मंदिर हे दगडी बांधकामामध्ये, त्याच्यावरचे बारीक नक्षीकाम, त्याचबरोबर आता कामसुद्धा चालू आहे. आणि मग काय, मग पटकन मागे गेले, ऊन भयंकर होतं आणि त्यामुळं पटकन शंभूंचा नमस्कार केला.
फलटणला रामनगरी म्हणून देखील ओळखलं जातं. तर चला तर आता इथून माझं शूट आहे ते कंप्लीट करणार आहे आणि तुम्हाला एक जाता जाता एक मंदिर दाखवते, ते म्हणजे जबरेश्वर मंदिर. एकाच दगडावरती बनलेलं हे मंदिर आहे.
एकाच दगडावरती बांधलेलं हे जबरेश्वर मंदिर. ओम नमः शिवाय. छानसं असं आतमध्ये गेले, इतकं सुंदर मंदिर आहे आणि भरपूर फलटणमध्ये जेवढे पण शूट होतात तर ते ह्याच मंदिराच्या आसपास होतात, कारण की ते मंदिरच इतकं सुंदर आहे. आणि त्याचबरोबर आतमध्ये गेल्यावरती एक पॉझिटिव्ह एनर्जी आणि ती शांतता आणि तो थंडावा, खरंच मनाला एक प्रसन्नता मिळून जाते. माणूस कितीही धकाधकीच्या जीवनात असू द्या, पण तिथे गेलो एक पॉझिटिव्ह एनर्जी. त्याचबरोबर संभाजी महाराजांचं दर्शन घेतलं. तिथून पुढे मी माझी शूटची कामं उरकली.
आई.
आईस्क्रीम देतो काका, आईस्क्रीम आईस्क्रीम घेऊ.
आता मी आले फलटणला आणि हो बघा ह्यो माणूस कसा पळतोय. दादा विसरला दादा मला, कशाला विसरते दादा लय लागतं आमचं माहिती का कॅमेराला. तर आता आलो आम्ही स्वागत मस्तानीला. लहानपणापासून मला ही मस्तानी खूप आवडते आणि दरवेळेस आले की मी इथं मँगो मस्तानी जी आहे ती पिऊनच जाते कन्फर्म मध्ये. तर तुम्हाला दाखवते. फोटो वगैरे सगळं झालं होतं, पण सगळे एक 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 भेटत होतं. तेवढा एवढा टाइम गेला की कळलंच नाही की कुठं टाइम गेला. आता संध्याकाळचे साडेपाच झालेले आहेत. आता घरी पोहोचायला किती वाजतात, किती वाजतील बाप्पा?
अर्धा पाऊण तास.
अर्धा पाऊण तासमध्ये घरी पोहोचू, म्हणजे सहा वाजेपर्यंत घरी पोचतोय आम्ही आता. तर चला, तर आता जेवण वगैरे आत्ताच झालं. आता चार वाजता जेवायला बसलो आम्ही. इतकं उशीर झाला जेवायला. तिकडे शूट केले, दोन शूट केले, त्याच्यानंतर इकडं ह्यांना भेट त्यांना भेट, जेवायलाच जास्त टाइम गेला आमचा. आता चलो पटकन घरी जाते आणि मला व्हिडिओ एडिट करायचा आणि लगेच पोस्ट पण करायचा एक. तर आता तुम्ही जो हा जो घाट पाहताय ना त्याला ताथवडे घाट सुद्धा म्हटलं जातं, म्हणजे ताथवडा घाटच म्हटलं जातं. आम्ही ताथवड्याच्या घाटातनं चाललो येतोय असं सगळे सांगतात, कारण की ह्या जो ताथवडा घाट आहे ना त्याच्या पायशे पायथ्याशी ताथवडा गाव आहे, ताथवडे गाव आहे नावाचं. तर त्याच्यावरनं ह्या गा ह्या घाटाचं नाव ताथवडे घाट असा पडला. आणि लहान जेव्हा मी लहान होते म्हणजे की किती असेल एक सहावी सातवीपर्यंत ह्या घाटातून सहा नंतर येणं म्हणजे खूप महामुश्किलीचं, खूप भीती वाटायची, कारण की दरोडेखोर असायचे, ते मारायचे बिरायचे, परत ते आपल्या तलवारीने वार वगैरे करायचे. त्यापास म्हणजे त्यावेळेस खूप भीती वाटायची. आम्ही कधीच रात्रीच्या वेळेस कधीच ट्रॅव्हलिंग केलेलं नाही ह्या घाटातनं. जे काय असेल ते सकाळी, नाहीतर मग एकदम आलं तर मग दुसऱ्या दिवशीच यायचं, रात्री कधीच निघायचो ना आम्ही.
माझ्याकडे
आला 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 ते करते तर मला भेटायला आला माझा पेडा, माझा पेडा, माझा पेडा कसं बोलतो, आच्च बोलतो, आच्च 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 भेटतो, असं लाड करतो माझ्याकडे. भेटला आणि गेला पळून आता लगेच. तर थांबा आता मी थोडा एडिट करते व्लॉग आणि नंतर आपण भेटूया. आता त्यापासून मी माझा व्हिडिओ एडिट करत होते. साडेआठ वाजता व्हिडिओ पोस्ट झालाय माझा.
हे देऊ का? चपाती देऊ का?
आता जेवायला घेतले, आई मस्त जेवायला वाढते.
भाजी काय आपल्याकडे?
तर खालीच आम्ही जेवतो बाहेरच.
आपल्याकडं काय नाही, वांग्याचं रात्री मी वांगच केलं, परत केलंच नाही दुसरं काय. तुला काय घ्यायचं ते
वांग्याची भाजी आहे, वांग्याची भाजी.
धर. हे सांबर.
या जेवायला सगळ्यांनी. आम्ही असं मस्तपैकी गावाला आहे तेव्हापासून रोज बाहेर जेवतो आणि ताट धुण्याचा त्रास वाचवतोय. पत्रावळी आणि द्रोणामध्ये जेवतोय.
ते शेंगा आवडतात.
शेंगा आहे का? द्या की. नाही, शेंग नका देऊ काय.
मला दे, मी खाते.
बस.